हे दशमान परिमाण म्हणजे सगळं स्थान, स्थानिक संख्या हे कळण्यासाठीच आहे. त्यानंतर ते इंग्रजीमधून ती मुलं जी शब्द तयार करतात, इंग्रजी वर्ड्स, या काही कलाकृती मुलांनी बनवलेल्या आहेत. इंग्रजी स्पेलिंग तयार करणं किंवा एबीसीडी म्हणणं यासाठी त्या या इंग्रजीच्या साहित्याचा वापर होतो.
आधी वंदूया भगवंता, आधी वंदूया भगवंता, मायभूमी भारत माता.
आणि हा जो आपला जादुई पेटारा आहे याच्यामध्ये अजून आपल्याकडे भरपूर साहित्य आहे, तर ह्याचा वापर आपण नेहमीच करत असतो दैनंदिन अध्यापनामध्ये आणि त्याच्यावरून तुम्ही शिकता. तर याच्यामध्ये अजून माप आहेत, पाच किलो, दोन किलो, एक किलो, पन्नास ग्रॅम अशी माप आहेत ती तुम्हाला माहिती आहे की आपण डाळ, तांदूळ वगैरे आड, याला म्हणायचं इष्टिका चिती.
स्मरू पुराण बायबल गीता, स्मरू पुराण बायबल गीता.
काय म्हणायचं?
आता गिरू एकच कित्ता, आता गिरू एकच कित्ता.
इष्टिका चिती. आणि ही चीप आहे, चीप, पण ही इष्टिका चितीच आहे, चीप आहे, आयताकृती. ही उभं आहे, हे जर आडवं केलं तर हे आयताकृती झालं का? हा, मग हे इष्टिका चिती आहे.
ध्यास आमचा गुणवत्ता,
आणि ही ही चीप आहे ती अशी उभी केली तर काय होईल? काय होईल? इष्टिका चितीच होतोय.
ध्यास आमचा गुणवत्ता.
म्हणजे कपाट असतं बघा याचं, या या आकाराचं काय असतं? कपाट. आता हे जर बघितलं तर हे काय आहे? शंकू. हे शंकूमध्ये काय असतं? तर म्हणजे एक किलोग्रॅम. मग हे चार भाग केले, एक हजार ग्रॅमचे चार भाग केले, त्यापैकी एक भाग म्हणजे दोनशे पन्नास होतील सातशे पन्नास ग्रॅम. सातशे पन्नास ग्रॅम म्हणजे पाऊण किलो आणि चारही भाग दोनशे पन्नास.
बलवान गुणवान होऊ चारित्र्याची खाण. घेऊ सोबत तंत्रज्ञान, घेऊ सोबत तंत्रज्ञान, शिकवूया नीतिमत्ता.
गुणवत्ता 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 गुणवत्ता
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
प्रगत शैक्षणिक राष्ट्र, सरल झेपणार महाराष्ट्र.
प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र, सरल.